नमस्कार मंडळी, स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेतील प्राजक्ता गायकवाड हिचा साखरपुडा नुकताच संपन्न झाला आहे. अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड हिने सात ऑगस्ट रोजी साखरपुडा करणार असं जाहीर केलं होतं. अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड हिने होणाऱ्या नवऱ्याचं नाव गुलदस्त्यात ठेवलं होतं, पण आता तिचा होणारा नवरा कोण आहे याचा उलगडा झाला आहे. प्राजक्ताने ज्याच्याशी साखरपुडा केला आहे त्याचं नाव शंभूराज खुटवड आहे. शंभूराज खुटवड हे फुरसुंगीचे उद्योजक आहेत. त्यांचं राजकारणाशी नाव जोडलं गेलं आहे. महाराणी येसुबाईच्या भूमिकेतून प्राजक्ता गायकवाड हिला खूप प्रसिद्धी मिळाली. खऱ्या आयुष्यात शंभूराज हे प्राजक्ताचे जोडीदार बनले आहेत. आता साखरपुड्यानंतर प्राजक्ता आणि शंभूराज लवकरच लग्न करणार आहे, पण ते कधी लग्न करणार आहे याचं चाहत्यांना उत्सुकता लागून आहे. तर मंडळी, तुम्हाला आणि शंभूराज यांची जोडी आवडली का नक्की कमेंटमध्ये सांगा.
प्राजक्ता.
मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.